नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आधी आपण बघितलं श्रीमद् भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाचे महात्म्य व भगवद्गीतेचा पहिला अध्याय. आज आपण पाहणार आहोत भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचे महात्म्य काय आहे. एकदा भगवान म्हणतात, हे लक्ष्मी, पहिल्या अध्यायाच्या महात्म्याचे उत्तम निरूपण मी तुला सांगितले आहे. आता इतर अध्यायांचे महात्म्य ऐक. दक्षिण दिशेला वेदवेत्ता ब्राह्मणांच्या पुरंदरपूर नामक नगरात श्रीमान देवशर्मा नावाचे एक विद्वान ब्राह्मण राहत होते. ते अतिथींचे पूजक, स्वाध्यायशील, वेदशास्त्रांचे विशेषज्ञ, यज्ञांचे अनुष्ठान करणारे आणि तपस्व्यांचे सदैव प्रिय होते. त्यांनी उत्तम द्रव्यांद्वारे होम हवन करून दीर्घकाळापर्यंत देवतांना तृप्त केले. परंतु त्या धर्मात्मा ब्राह्मणाला कधीच चित्तस्थायी शांती लाभली नाही. ते परमकल्याणमय तत्वाचे ज्ञान प्राप्त करण्यासाठी दररोज भरपूर साधन सामग्रीद्वारे सत्यसंकल्पवान तपस्वींची सेवा करू लागले. अशा प्रकारे सत्कर्म करीत त्यांचा बराच काळ व्यतीत झाला. त्यानंतर एके दिवशी त्यांच्यासमोर एक त्यागी महात्मा प्रकट झाले. ते पूर्ण अनुभवी, निरीच्छ, नासाग्र दृष्टी ठेवणारे आणि शांतचित्त होते. निरंतर परमात्मा चिंतनात संलग्न राहून ते सदैव आनंदमग्न राहत असे. देवशर्मा त्या नित्यसंतुष्ट तपस्वींना शुद्ध भावाने नमस्कार केला आणि विचारले, महात्मन, मला शांतिमय स्थिती कशी प्राप्त होईल? तेव्हा त्या आत्मज्ञानी संतश्रींनी देवशर्माला सौपूर नावाच्या मित्रवान नामक मेंढपाळाचा परिचय दिला आणि म्हणाले, तो तुम्हाला उपदेश देईल. हे ऐकून देवशर्माने त्यांना नमस्कार केला आणि समृद्धशाली सौपूर गावी पोहोचले. त्याने गावाच्या उत्तरेकडे एक विशाल वन पाहिले. त्या वनात नदीकाठाच्या एका शिळेवर मित्रवान बसला होता. त्याचे डोळे अत्यानंदाने निश्चल झाले होते. तो एकटक पाहत होता. ते वन आपापसात स्वाभाविक वैर सोडून एकत्रित झालेल्या विविध प्राण्यांचे वास्तव्य स्थान होते. उद्यानात मंद मंद वारा वाहत होता. हरणांचे कळप शांतपणे बसले होते आणि मित्रवान दयामय, आनंदमय, मनोहर दृष्टीने पृथ्वीवर जणू अमृत सिंचन करीत होता. त्याला या रूपात पाहून देवशर्माचे मन प्रसन्न झाले. ते उत्सुक होऊन खूप नम्रपणे मित्रवानच्या जवळ गेले. मित्रवाननेही आपले डोके थोडेसे झुकावून देवशर्माचा सत्कार केला. त्यानंतर विद्वान देवशर्मा अनन्य चित्ताने मित्रवानजवळ गेले आणि जेव्हा त्याच्या ध्यानाची वेळ संपली तेव्हा आपल्या मनातील गोष्ट विचारली. महाभाग, मी आत्मज्ञान प्राप्त करू इच्छितो. माझे हे मनोरथ पूर्ण करण्यासाठी मला अशा उपायाचा उपदेश करा की ज्यामुळे सिद्धी मिळते.
देवशर्माचे बोलणे ऐकून मित्रवानने क्षणभर थोडा विचार केला. त्यानंतर म्हणाला, हे विद्वान, एकेकाळची गोष्ट आहे. मी वनात शेळ्यांची राखण करीत होतो. तेवढ्यात एक भयंकर वाघाकडे माझे लक्ष गेले. तो जणू सर्वांना खाऊ इच्छित होता. मी मृत्यूला घाबरत होतो. त्यामुळे वाघाला जवळ येताना पाहून शेळ्यांच्या कळपाला पुढे करून तेथून पळून गेलो. परंतु एक शेळी लगेच निर्भयतेने नदीकाठी त्या वाघाजवळ गेली. नंतर वाघसुद्धा द्वेष सोडून शांतपणे उभा राहिला. त्याला या अवस्थेत पाहून शेळी म्हणाली, वाघा, तुला तर आता इच्छित भक्ष्य मिळाले आहे. माझ्या शरीराचे मांस काढून आता प्रेमपूर्वक खा. तू अजूनही का उभा आहेस? तुझ्या मनात मला खाण्याचा विचार का येत नाही? वाघ म्हणाला, अगं, या जागेवर येताच माझ्या मनातील द्वेषभाव निघून गेला. माझी तहान भूकही शमली. त्यामुळे तुझ्याजवळ येऊनही आता मी तुला खाऊ इच्छित नाही. शेळी म्हणाली, कुणास ठाऊक, पण मी कशी निर्भय झाले आहे. याचे काय कारण असू शकते? तुला माहीत असेल तर सांग. वाघ म्हणाला, मला हे ठाऊक नाही. चल, समोर उभ्या असलेल्या या महापुरुषाला विचारूयात. असा निश्चय करून ते दोघे तेथून निघाले. त्या दोघांच्या स्वभावात झालेले हे विचित्र परिवर्तन पाहून मी खूपच आश्चर्यचकित झालो. तेवढ्यात त्यांनी येऊन मला प्रश्न केला. येथे झाडाच्या फांदीवर एक वानरराज होता. त्या दोघांबरोबर मी सुद्धा वानरराजाला विचारले. विप्रवर, मी विचारल्यावर वानरराज आदरपूर्वक म्हणाले, अजापाल, ऐका, याविषयी मी तुम्हाला एक प्राचीन वृत्तांत सांगतो. समोर जे खूप मोठे मंदिर आहे तिकडे पहा. त्या मंदिरात ब्रह्मदेवांनी स्थापित केलेले एक शिवलिंग आहे. पूर्वी तेथे सुकर्मा नावाचे एक बुद्धिमान महात्मा राहत होते. ते तपश्चर्येत संलग्न राहून त्या मंदिरात उपासना करीत वनातून फुले वेचून आणत आणि गंगाजलाने श्री महादेवांचा अभिषेक करून त्या फुलांनी त्यांची पूजा करत. अशा प्रकारे आराधना करीत सुकर्मा तेथे राहत होते. बऱ्याच वर्षांनी त्यांच्याकडे एका अतिथीचे आगमन झाले. भोजनासाठी फळे आणून अतिथीला अर्पण करीत सुकर्मा म्हणाले, विद्वान, मी केवळ ज्ञानप्राप्तीच्या इच्छेने श्री महादेवांची आराधना करत आहे. आज या आराधनेचे फळ परिपक्व होऊन मला मिळाले, कारण यावेळी आपणासारख्या महापुरुषाने माझ्यावर कृपा केली आहे. सुकर्माचे हे मधुर वचन ऐकून तपश्चर्येचे धनी महात्मा अतिथी खूप प्रसन्न झाले. त्यांनी एका शिळेवर गीतेचा दुसरा अध्याय लिहिला आणि ब्राह्मणाला त्याचा पाठ व अभ्यास करायची आज्ञा देत म्हणाले, ब्राह्मण, यामुळे तुमचे आत्मज्ञान संबंधित मनोरथ आपोआपच सफल होईल. एवढे बोलून ते बुद्धिमान तपस्वी क्षणार्धातच अंतर्धान पावले.
सुकर्मा आश्चर्यचकित होऊन त्यांच्या आदेशानुसार निरंतर गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचा अभ्यास करू लागले. त्यानंतर दीर्घकाळाने अंतःकरण शुद्ध होऊन त्यांना आत्मज्ञानाची प्राप्ती झाली. नंतर ते जेथे जेथे गेले तेथील तपोवन शांत झाले. त्यांच्यातील शीत, उष्ण आणि आसक्ती द्वेषादींची बाधा दूर झाली. एवढेच नव्हे तर त्या स्थानी तहान भुकेचीही चिंता दूर झाली. भीतीची सर्वथा अभाव झाला. हा सर्व दुसऱ्या अध्यायाचा जप करणाऱ्या सुकर्मा ब्राह्मणाच्या तपश्चर्येचाच प्रभाव समजा. मित्रवान म्हणाला, वानरा राजाच्या या सांगण्यावरून मी प्रसन्नतेने शेळी आणि वाघासह त्या मंदिराकडे गेलो, जेथे जाऊन जेथे जाऊन शिळाखंडावर लिहिलेला गीतेचा दुसरा अध्याय पाहिला आणि वाचला. त्याचाच पाठ केल्याने मी तपश्चर्येच्याही पार असलेले ज्ञान प्राप्त केले आहे. हे भद्रपुरुष, आता तुम्ही सुद्धा सदैव दुसऱ्या अध्यायाचे पठण करीत राहा. असे केल्याने मुक्ती तुमच्यापासून दूर राहणार नाही. श्री भगवान म्हणतात, देवी, मित्रवानने अशा प्रकारे आदेश दिल्यावर देवशर्माने मित्रवानची पूजा केली आणि नमस्कार करून पुरंदरपूरला परतले. तेथे एका मंदिरात पूर्वोक्त आत्मज्ञानी पुरुषांना पाहून त्यांनी संपूर्ण वृत्तांत सांगितला आणि सर्वप्रथम त्यांच्याद्वारेच दुसरा अध्याय ऐकला. त्यांच्याकडूनच उपदेश घेऊन शुद्ध अंतःकरणाचे सुकर्म शुद्ध अंतःकरणाचे सुशर्मा ब्राह्मण दररोज अत्यंत श्रद्धेने दुसऱ्या अध्यायाचा पाठ करू लागले. तेव्हा त्यांना प्रशंसापात्र परमपद प्राप्त झाले. लक्ष्मी, अशा प्रकारे दुसऱ्या अध्यायाचे महात्म्य मी तुला सांगितले आहे. धन्यवाद. हा होता श्रीमद् भगवद्गीतेचा दुसऱ्या अध्यायाचे महात्म्य. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.